सात, आठ आणि नऊ जुलै रोजी झालेल्या संततधार पावसानं रामटेक तालुक्यात हाहाकार माजवलाय. या पावसामुळे अनेक कुटुंबांची घर कोसळली, गोठे पडले आणि जनावरांचा मृत्यू देखील झालाय. कोणाचं आयुष्यभराचं जगणं या मुसळधार सरींनी पाण्यात नेलं तर कुणाचे डोळे आपल्या जनावरांच्या मृत शरीराकडे पाहून कोरडेच राहिले. या वेदनांचा आवाजच नाही, कारण प्रशासन अजूनही पंचनामे आणि अहवालातच अडकतं दिसतंय. आसोली गावातील विठ्ठल हटवार यांच्या घराची भिंत कोसळली आहे. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं घर खचून पडलंय. एक क्षणात झोपायचं छप्पर हिरावून गेलंय. त्याचप्रमाणे गट ग्रामपंचायत सोनेघाट अंतर्गत येणाऱ्या दुधाळा कवळक येथील ममता चौरागडे व सीमा तांडेकर यांचंही हेच दुर्दैव ओढवलंय. चौगाण येथील मंगला प्रजापती यांच्या घराची भिंत देखील ढासळलेली आहे आणि सर्व घर साधीच पण स्वप्नांनी भरलेली, आज ती स्वप्न मातीखाली गाडली गेली आहेत. संजय बोरीकर यांच्या गोठाचं चित्र तर आणखीनच हृदय पिळवटून टाकणार आहे. गोठा कोसळून त्यांच्या एका गायीचा आणि दोन बकऱ्यांचा जागीच मृत्यू झालाय. शेतकऱ्यांच्या दैनंदिन संघर्षात ही जनावरं म्हणजे त्यांचं कुटुंबच असतं, त्यांच्या उपजीविकेचा आधार असतो. पण आता त्यांचं आयुष्यच रिकामं वाटतंय. या दुःखाला किंमत तरी कोण लावणार? एकीकडे मुसळधार पावसामुळे रस्त्यावरही जीवघेणा धोका निर्माण झालाय. रामटेक मुसेवाडी मार्गावर नाहबी फाट्याजवळ एक कार अनियंत्रित होऊन थेट नाल्यात घसरली आहे. सुदैवानं चालकाने समोरची काच फोडून स्वतःचा जीव वाचवलाय, पण प्रत्येक वेळेस सुदैव मदतीला धावून येईलच याची खात्री कोण देणार? दुधाळा किरणापूर मार्गावरील पुलावर पावसाने इतक्या मोठ्या भेगा पडल्या आहे की गावकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन काट्या लावून रस्ता बंद केलाय. प्रश्न असा आहे की गावकऱ्यांनीच प्रशासनाची भूमिका पार पाडायची का? या घटनेची माहिती मिळताच रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांनी तात्काळ महसूल अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाठवून पंचनामा करण्याचे आदेश दिले. पण पंचनामा म्हणजे मदतीचा शेवटचा टप्पा नाही, तो फक्त सुरुवात आहे. वास्तविक मदत, आर्थिक भरपाई आणि पुन्हा उभं राहण्यासाठीची साथ हवी. जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांची आधीच तीन दिवस जोरदार पावसाचा अलर्ट दिलेला असला तरी केवळ इशाऱ्यांवर काहीच होणार नाही. आता वेळ आहे कृतीची. पावसाने घर नेली, जनावरे घेतली, पण प्रशासन जर तात्काळ पावलं उचलले नसेल तर जनता पुन्हा प्रश्न विचारेल, आमचं नुकसान पाहून तुमचं मन का हलत नाही? Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.